तुम्ही हे प- समाजाचेच पैसे आणि तेच समाजाला देत आहे.
की हे जरी पैसे दिले जात आहे तर मग नक्कीच ह्या मागे काहीतरी राजकारण आहे. जसं की तुम्ही आम्हाला मतदान करा आणि त्याचा मोबदला म्हणून आम्ही तुम्हाला पंधराशे रुपये देतोय.
आणि आमचेच पैसे आम्हाला देताय, तुम्ही कुठून तुमच्या घरातून देताय? आमचा हिस्सा आम्ही घेतल्याशिवाय सोडणार आहे का आता? पहिलेच कशाला बोली केली?
राज्य सरकारने लाडकी बहीण नावाची योजना सुरू केली आणि या योजनेअंतर्गत महिलांना महिन्याला पंधराशे रुपये देण्यात येणार आहे. मात्र ravi rana यांनी एक वक्तव्य केलंय. ravi rana यांना जर आशीर्वाद दिला नाही तर दिलेले पंधराशे रुपये परत घेऊ असं वक्तव्य ravi rana यांनी केलंय. यावर नाशिकमधील महिलांना काय वाटतंय, ravi rana यांच्यावर नाशिकच्या महिला काय बोलतायत पाहूयात. नाही, ravi rana असं म्हणतायत का भरभरून आशीर्वाद द्या नाही तर पंधराशे परत घेऊ.
पहिले तर जय जिजाऊ जय शिवराय. मी स्वाती कदम नाशिकला असते. तर जे म्हणालेत की भरभरून आशीर्वाद द्या आणि तर पंधराशे रुपये वापस घेणार, तर तुमच्या माहिती करता सांगते, ते तुम्ही तुमच्या घरातून तर देत नाहीये. आणि आशीर्वाद जर तुम्हाला थोरल्या मोठ्यांचा घ्यायचा असेल तर ते पंधराशे रुपयावर नाही ठेवलेला आणि आमचेच पैसे आम्हाला देताय, तुम्ही कुठून तुमच्या घरातून देताय? त्याच्यामुळे आम्हाला आशीर्वाद द्यायचा का नाही ते आम्ही ठरवू. आमचा हिस्सा आम्ही घेतल्याशिवाय सोडणार आहे का आता? पहिलेच कशाला बोली केली?
मी ॲडव्होकेट शैलजा राजेंद्र चव्हाण बोलते. अ, जे तुम्ही आज घोषित केलेले आहे महिलांसाठी पंधराशे रुपये द्यायचे आणि ते पंधराशे रुपये देत आहेत, पण जर तुम्ही आशीर्वाद नाही दिला तर आम्ही ते परत घेऊ, हे विधानच चुकीचं आहे. तुम्ही अ, म्हणजे समाजासाठी काय करताय, महिलांसाठी काय करताय? तुम्ही फक्त मतदानापुरतं जर असं बोलत असाल तर मग कशा दृष्टीने महिला किंवा बाकी समाज तुमच्या पाठीशी उभा राहील? तुम्ही हे प- समाजाचेच पैसे आणि तेच समाजाला देत आहे, तर असं विधानच करणं चुकीचं आहे. ते विधान तुम्ही मागे घ्यायला पाहिजे.
स्टेजवर गर्दी कमी करा, चला खाली.
आणि समाज तुमच्यासाठी जर बरोबर यावा लागत असेल तर तुम्ही आमचं आरक्षणाचा विचार करा आणि आपोआप समाज तुमच्या मागे येईल.
स्टेजवरची गर्दी कमी करा.
काय सांगा?
अ, माझं नाव गायत्री कुलकर्णी. सरकारने जी लाडकी बहीण योजना आता सुरू केलेली आहे ती अत्यंत चांगली आणि अत्यंत कौतुकास्पद आहे. त्यामुळे ज्या गोरगरीब महिला आहेत त्यांना नक्कीच ह्या योजनेचा फायदा होणार आहे. पण आता मी ravi rana यांचं वक्तव्य ऐकलं, त्यांचं असं म्हणणं आहे की एक तर आम्हाला मतं द्या, नाही तर आम्ही दिलेले पैसेही परत घेऊ. पण हे त्यांचं वक्तव्य आहे जे अत्यंत चुकीचं आणि निंदनीय आहे. तुम्ही आम्हाला फक्त दीड हजार रुपयांमध्ये विकत घेऊ शकत नाही, कुठल्याही महिलेला तुम्ही विकत घेऊ शकत नाही. आणि जर तुम्ही असंच बोलणार असाल आणि तुम्ही हे वक्तव्य तुमचं असं असेल तर आम्ही आजही हा फॉर्म रिजेक्ट करायला तयार आहे.
पडला असेल तर स्टेज स्टेजवर पोच करा.
नमस्कार, मी शोभा सोनवणे. जे सरकारने सांगितलंय की पंधराशे रुपये आम्ही महिला भगिनीसाठी बहिणीसाठी देतोय, परंतु असं आम्हाला मेहरबानी म्हणून नका सांगू, कारण की जे आहे ते आपल्याच कुठेतरी टॅक्समधून म्हणा किंवा हे गॅस सिलेंडरचे पैसे वाढवलेले आहे त्याच्यात तात्पुरता तुम्ही देऊन असं आमचं मन शांती करू नका, कारण की ह्या आशीर्वाद द्यायचा तर शेवटपर्यंत ते आमचा अधिकार आहे, आमचा हक्काचा आहे. आमच्यामुळे तुम्ही तिथे, आम्ही नसतो तर तुम्ही पण तिथे राहणार नाही, कारण की मतदान हे नागरिक हे सर्वात महत्वाचे, नागरिकांची सुख सुविधा हे सर्व त्यांनी केलं पाहिजे सरकारने. आज तात्पुरता न सेवा करता आज सदोतीस हजार फॉर्म रिजेक्ट झालेले, म्हणजे तुम्ही एक गाजर दाखवून लोकांना मतं मिळवण्याची कामं करताय, तर हे चुकीचं आहे.
हॅलो, कृपया करून स्टेजवरच्या मंडळींनी खाली जा.
नाही, ravi rana असं म्हणतायत का तुम्ही आशीर्वाद नाही दिला तर पंधराशे रुपये परत घेऊ. एक नाशिककर म्हणून काय मत आहे?
जय जिजाऊ, जय शिवराय. मी रेखा जाधव, एक नाशिककर म्हणून मी आज अ, ह्या विषयावर एवढंच बोलू इच्छिते की हे जरी पैसे दिले जात आहे तर मग नक्कीच ह्या मागे काहीतरी राजकारण आहे. जसं की तुम्ही आम्हाला मतदान करा आणि त्याचा मोबदला म्हणून आम्ही तुम्हाला पंधराशे रुपये देतोय आणि जर तुम्ही आम्हाला निवडून नाही दिलं तर ही पुन्हा प- पैसे वापस घेतले जातील.
स्टेजवरची गर्दी कमी करा. चला, स्टेजवरच्या खाली चला पटपट.
या म्हणजे शंकाच नाही की हे कुठे ना कुठे हे राजकारणी धोरण दिसत आहे या लोकांचे. तर लाडकी बहीण योजना राबवून मला तरी वाटतं की हे येत्या एक दोन दिवस महिन्यापर्यंत फक्त हे पैसे महिलांना एक फक्त लालच म्हणून आणि एक मतदान आम्हाला मिळालं पाहिजे ह्या लालसेने हे आमिष दाखवलं जात आहे आणि त्यानंतर मग जर नाहीच निवडून आले तर मात्र हे पंधराशे रुपये आम्ही वापस घेऊ असं यांनी एक रोखठोक बोलणं केलेलं आहे.
हॅलो, स्वयंसेवक कृपया बॅरिकेड जमा करा लवकर. स्वयंसेवक स्वयंसेवक दोन मिनिटं सगळे स्वयंसेवक
तर यामागे फक्त एक त्यांचं राजकीय मत आहे.
स्वयंसेवक
नाही, ravi rana असं म्हणतायत का जर तुम्ही भरभरून आशीर्वाद नाही दिले तर पंधराशे परत घेऊ. एक महिला म्हणून तुम्हाला काय वाटतं?
पहिली गोष्ट तर हे पंधराशे रुपये देण्यापेक्षा हाताला काम द्यावं सरकारने. लाडकी बहीण लाडकी भाऊ पेक्षा गव्हर्नमेंटने हे पाहावं की इथल्या रोजगारांना हे आयतं काहीतरी आणून देण्यापेक्षा आम्हाला हाताला काम कसं मिळेल आणि रोजगाराचे का जे काही साधनं आहेत ती राज्यात कशी वाढवले जातील.
स्टेजवरची गर्दी कमी करा.
आज सुद्धा नाशिक मधला एक प्रकल्प, मोठा प्रकल्प गुजरातला गेलेला आहे.
चला माऊली, स्टेजच्या खाली चला. हॅलो.
ना मुंबईमधले अनेक प्रकल्प गुजरातला गेलेले आहेत आणि महाराष्ट्रातल्या मुलांच्या हाताचं काम चाललेलं आहे. त्याच्यावर लक्ष देण्याच्या ऐवजी अशी प्रलोभनं गव्हर्नमेंट देत आहे, हे गव्हर्नमेंटने थांबवावं आणि जी गरज आहे पायाभूत सुविधा देण्याची, मुळातच गव्हर्नमेंटने पैसे जे आहेत हे टॅक्स पेयरचे पैसे आहेत. गव्हर्नमेंटच्या जे कोणी खुर्च्यांवर बसलेले आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, त्यांच्या पैशातनं हे लोक ह्या योजनांसाठी पैसे वापरत नाहीयेत. हा पैसा टॅक्स पेयरचा आहे आणि टॅक्स पेयरने सुद्धा या याच्यातनं मी आता आवाहन करते टॅक्स पेयरला की टॅक्स पेयरने सुद्धा गव्हर्नमेंटला विचारावं की ज्या योजना गव्हर्नमेंट मोठमोठ्या योजना जाहीर करतं त्याच्यासाठी पैसा कुठून उभारणार आहे गव्हर्नमेंट.
कुणी सांगितलं महिलांना स्वावलंबी बनवा, रोजगार द्या, त्या पंधराशेनी पंधरा हजार कमवतील, तर कुणी सांगितलं ravi rana यांचं वक्तव्य चुकीचं आहे, ते मागे घ्या. खरं तर अशा वेगवेगळ्या संमिश्र प्रतिक्रिया नाशिकमध्ये महिलांनी लोकमतशी बोलताना व्यक्त केली. यावर ravi rana आपले स- केलेलं वक्तव्य मागे घेतात का, का याचं अजून काही वेगळं राजकारण होतं, हे पाहणं देखील तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मी किरण नाईक, Lokmat डॉट कॉम साठी नाशिक.